नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या जे के भाऊ या ऑफिशियल चॅनलमध्ये. आणि आज परत आपण भाग 2 मध्ये पाहणार आहोत कुसुमाग्रज स्मारक. की कुसुमाग्रज स्मारकचा हा परिसर कसा आहे बघा. या ठिकाणी आहे पार्किंग, जी पार्किंग टू व्हीलरसाठी आहे. अशी सुसज्ज अशी मोठी पार्किंग या ठिकाणी आहे. बऱ्याच गाड्या या ठिकाणी बसू शकतात आणि झाडं अशी विविध प्रकारची झाडं लावलेले आहे. हे आहे लॉन, म्हणजे पूर्ण एक लॉन्सचं गवत आहे एक प्रकारे, पूर्ण हिरवळ असं आहे. आता आपण चाललो आहोत लॉनवरनं. आपल्याला बघायचं आहे की वरतून कसं दिसतं, लाइटिंगचा जो प्रकाश झोत आहे तो, ते बघा वरतून असं दिसतं. वरती सोलर पॅनल लावलेले आहेत. छान असा प्रकाश कुसुमाग्रज स्मारक वरतून मोठ्या प्रमाणात असं लॉन लावलेलं आहे. जास्तीत जास्त हिरवगार ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि 27 फेब्रुवारी ते 10 मार्च या दरम्यानचे जे कार्यक्रम या ठिकाणी होतात त्यानिमित्ताने छान अशी सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पहिल्या भागामध्ये आपण पाहिलंच आहे कशा प्रकारे या ठिकाणी पुरस्कार देण्यात येतात. 27 फेब्रुवारी ते 10 मार्च, म्हणजे 27 फेब्रुवारी ते 10 मार्च दरम्यान वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जातात आणि 10 मार्चला या ठिकाणी पुरस्कार दिला जातो. एका वर्षी जनस्थान तर दुसऱ्या वर्षी गोदावरी या प्रकारे छान असा लॉनवरती टाकलेला आहे. लाईटीचा फोकस सुद्धा म्हणजे उजेड सर्वीकडे उजेडच केलेला आहे आणि त्यात चंद्राची प्रकाशाची भर पडली आहे.